तर मित्रांनो, आज पुन्हा मित्रांनो पाऊस चालू झाला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता वातावरण पूर्ण पाणीचं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, कालचा पाणीसुद्धा आजपर्यंत सुद्धा आहे मित्रांनो. काल इतका जोरदार मित्रांनो पाऊस पडत होता की पाऊससुद्धा थांबत नव्हता, सारखा मित्रांनो पाऊस चालू होता. तर तुम्ही आजसुद्धा बघू शकता वातावरण पुरा खराब मित्रांनो आहे पुरा मित्रांनो. कुठे मित्रांनो डोंगरासुद्धा मित्रांनो तुम्हाला दिसत नसतील मित्रांनो. तुम्हाला थोडा झूम करून मित्रांनो दाखवतो बरं, बघत राहा मित्रांनो. इकडं मित्रांनो, इकडं डोंगरा मित्रांनो थोडंसुद्धा मित्रांनो दिसत नाही, नॉर्मल दिसत आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही पुरा वातावरण मित्रांनो खराब आहे आजचा पण. तर आपले असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो, कालचा पाणी आहे मित्रांनो, तुम्हाला वाटेल का मित्रांनो आज सकाळ मित्रांनो, तरी पाणी मित्रांनो कमी होत नाही. इकडे मित्रांनो थोडा पाऊस मित्रांनो कमी आहे फक्त, नाही तर इकडे भरपूर मित्रांनो पाऊस पडत आहे मित्रांनो. आणि इकडे मित्रांनो हरणबाईचा धरण आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो वातावरण मित्रांनो. आणि इकडे मित्रांनो बघू शकता तुम्ही असं प्रकार मित्रांनो. आणि इकडं खालच्या वावरामध्ये तुम्हाला डाबा आहे मित्रांनो, इकडे बघवलं असतं पण जाऊ दे आता, इकडे तुम्हाला बघून देतो मित्रांनो. कारण की मित्रांनो सारखं या नाशिक जिल्ह्यात मित्रांनो सारखं कालपासून ते 2-3 दिवसापासून मित्रांनो जोरदार मित्रांनो पाऊस पडत आहे मित्रांनो. आणि आज पाऊस थोडा मित्रांनो कमी झाला आहे, पण तरी आज सकाळी मी मित्रांनो हा व्हिडिओ बनवत आहे, संध्याकाळपर्यंत नाही सांगता येत मित्रांनो पाणीचं वातावरण. तर आपल्या असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो नक्की यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. इकडं मकाईसुद्धा बघू शकता तुम्ही, इकडं मित्रांनो कचकन मित्रांनो पाणी भरलेलं आहे. आणि इकडच्या मित्रांनो तुम्हाला बघून मित्रांनो इकडं खाला आहे मित्रांनो, हा तर गुडघ्याबरोबर मित्रांनो इकडं पाणी संगवलं आहे मित्रांनो. पण जाऊ द्या, आपण तिकडे नाही जाऊ शकत आता, पण आपल्याला मित्रांनो काम आहे मित्रांनो. इकडं तारीला मित्रांनो इकडं लागत आहे मित्रांनो, तर हे हाय करण्यासाठी आलो आहे. आणि इकडं मित्रांनो 2-3 जण गेले आहेत मित्रांनो ते डीव वगैरे करण्यासाठी, कारण की इकडं फायदा पण होऊ शकतो, त्याच्यामुळं आपण हे तारे ते इकडं सागाचा पान वगैरे लागत आहे इथं. आणि इकडं मित्रांनो मोटर जाऊन मित्रांनो तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो. इकडं ते इतकं मित्रांनो ब्लॉगमध्ये इतकंच मित्रांनो. पुढच्या ब्लॉगमध्ये संध्याकाळपर्यंत मित्रांनो मी ब्लॉगच बनवणार आहे कसं काय.